राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. सातारा शहरासह जिल्ह्याच्या पश्चिम भागात पाऊस सक्रिय झालेला असून चोवीस तासात कोयना येथे सदतीस, नवजा एकेचाळीस आणि महाबळेश्वरला बेचाळीस मिलीमीटरची नोंद झाली आहे. तर कोयना धरणातही पाण्याची आवक वाढलेली आहे. बुधवारी सकाळच्या सुमारास धरणात सोळा पूर्णांक एकोणसत्तर टी एम सी पाणीसाठा झाला होता. जूनच्या पहिल्या आठवड्यात जिल्ह्यात मान्सूनचा पाऊस दाखल झाला. त्यानंतर काही दिवस पूर्व तसेच पश्चिम भागात चांगले पर्जन्यमान झाले. परिणामी खरीप हंगामातील पेरणीला फायदा झाला, पण मागील आठवड्यात पावसाचे प्रमाण कमी झाले होते. पश्चिमेकडील कास, बामणोली, तापोळा, कोयना, नवजासह महाबळेश्वर भागातही तुरळक स्वरूपात पाऊस पडत होता. त्यामुळे पावसाचा जोर कधी वाढणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले होते. असे असतानाच मागील दोन दिवसांपासून पश्चिम भागात पाऊस पुन्हा सक्रिय झाला आहे. त्यामुळे पावसाचा जोर वाढत चालला आहे. बुधवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात कोयनानगर येथे सदतीस मिलीमीटर पाऊस झाला, तर एक जूनपासून आतापर्यंत पाचशे एकोणऐंशी मिलीमीटर पाऊस पडला आहे. तर नवजाला आतापर्यंत सातशे पासष्ट मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली आहे. महाबळेश्वरलाही चोवीस तासात बेचाळीस तर जून महिन्यात आतापर्यंत चारशे पंच्याण्णव मिलीमीटर पाऊस झालेला आहे. पश्चिम भागात पाऊस होत असल्याने प्रमुख धरणातही हळूहळू पाण्याची आवक वाढू लागली आहे. कोयना धरणातही आवक वाढत चाललेली आहे. बुधवारी सकाळच्या सुमारास धरणात एक हजार सातशे चोवीस क्युसेक वेगाने पाणी येत होते, तर ध-, धरण पाणीसाठा सोळा पूर्णांक एकोणसत्तर टी एम सी झाला होता. मागील आठवड्यापासून धरणात पाणी येत असल्याने धरणसाठ्यात थोडी वाढ झालेली आहे. तर सध्या धरणातील विसर्ग बंद करण्यात आला आहे. सातारा शहरातही मंगळवारपासून पाऊस सुरू झालाय. त्यामुळे अनेक दिवसानंतर शहरवासियांना पावसाचा सामना करावा लागला. तर बुधवारी सकाळच्या सुमारासही रिमझिम स्वरूपात पाऊस पडला. त्यानंतर ढगाळ वातावरण तयार झाले होते.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.